मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. हा.
बंद कर चीट. हा दे.
हत्ती. गणपती बाप्पा.
Very good. वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. हा. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ही रक्ताची नाती. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. हा.
हा गोड आवाज, अर्थात आधीची स्वरा आताचा स्वराज आणि पिहूचा, यांनी गाण्याने सुंदर गाण्याने सुरुवात केलेली आहे, गोड सुरुवात. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. रक्षाबंधनाचं छान निमित्त आहे आणि तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या सेटवर आपण आहोत आणि या दोन छोट्या लोकांसोबत बोलणार आहोत आपण. अगदी गोड आहेत ते आणि गोड गायले आहेत. कशा आहात तुम्ही दोघं?
मस्त.
कसं वाटतंय सेटवर शूटिंग वगैरे करताना? काय काय करताय तुम्ही?
खूप धमाल करतो आम्ही.
<laughs> आणि तुमची दोघांची छान मैत्री झाली हा.
हो.
म्हणजे एकत्र जाताय, मी बघितलं तुम्ही एकत्र खूप वेळ घालवताय.
हो.
पहिल्यांदा सेटवर कसं भेटलात तेव्हा कसं होतं, म्हणजे काय इंट्रोड्यूस केलं तुम्ही?
म्हणजे आम्ही सेटवर पहिल्यांदा नव्हतो भेटलो, आम्ही ऑडिशनला भेटलो होतो पहिल्यांदा. आणि तिची बहीण पण होती छोटी ओवी.
आणि म्हणजे
आम्ही अ, लपाछुपी खेळत होतो, एवढी आमची पहिल्यांदाच मैत्री झाली.
आणि आम्हाला म्हणजे मला तर असं वाटलं होतं का आम्ही दोघी हवनी आहो. ही मला सगळ्यात एक्साइटिंग गोष्ट वाटली होती स- आमच्यामध्ये.
अरे वा, किती छान. पण रक्षाबंधन म्हटलं की तुम्ही घरी काय काय करता? तुम्हाला भावंड आहेत का? आणि मग गिफ्टसाठी एक्साइटमेंट असते की की
ॲक्च्युली मला भाऊ आहे, पण तो बँगलोरला राहतो. म्हणजे आमचं असं फ्रिक्वें फ्रिक्वेंटलीच असं भेटणं होतं. सो माझा एक सोसायटीमधला एक फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड, त्याला मी राखी बांधते नेहमी, कारण काय मला अजून इकड जवळपास असा कोणता भाऊ नाही आहे. सो तो फ्लोअरवरच राहतो, सेम फ्लोअर आणि सेम विंग. सो त्याच्या घरी जाऊन कधी मी राखी बांधते, कधी तो माझ्या घरी येतो.
वॉव! तुझा?
मा मी तर बाबांनाच बांधते राखी आणि माझे फायू भाऊ आहेत ते आता पुण्यात राहतात, तर मी त्यांच्याकडे कधी कधी जाते मध्ये.
अरे वा, किती छान. पण आता पिहू जी आहे ना ती स्व म्हणजे स्वरा आता स्वराज झाली, तर किती छान ना, ते छान निमित्त आहे सेटवर, ते कसं वाटतं?
हां,
खूप मस्त वाटतंय आणि खूप मज्जा येते खेळायला.
मजा येते.
एक मिसिंग वाटतंय की गर्ल्स गर्ल्समध्ये जास्त मज्जा असते, पण गर्लच आहोत,
नाही, तिला असं वाईट नाही वाटत. म्हणजे मी पण असं काही चिडवत नाही की तू गो बॉय आहे आणि मी काय गोल आहे असं वगैरे मी कधी केलं केलं नाही आहे.
हं.
कारण रिअलमध्ये तर मी गर्लच आहे.
हां.
अजिबात. पण अ, अ, रक्षाबंधन राखी बांधली का झाली?
काय झालं?
स्वराजला राखी बांधून झाली का अजून बांधायची?
नाही नाही नाही.
पण गिफ्ट स्वराज काय देणार आहे?
काय माहिती, कारण मला हे गोष्टी माहीतच नाही, कारण ॲक्च्युलीमध्ये खरं सिरियसमध्ये
<laughs> हां. हं. पण द्यायचं झालं तर पिहूला काय गिफ्ट दिलं असतं स्वराज?
मी गिफ्ट म्हणजे तिच्यासाठी विश मागितली असती आणि जर गिफ्ट तिला पाहिजेच असेल तर मग मी तिला डॉल दिली असती.
कोण?
गर्ल्सला डॉलच आवडतात मी.
राईट. पण पिहूला काय आवडतं? पिहू म्हणजे असे खूप असे महागड्या गोष्टी, पिहू म्हणजे अ,
मला अशा ॲक्च्युली खरं मध्ये असं पिंक वगैरे बिलकुल नाही आवडत.
हं.
म्हणजे असं गर्ल्स बघ, अशा काही काही लोकांना वाटतं गर्ल्स जे असतात त्यांना फक्त पिंकच आवडतो आणि जे मुलं असतात त्यांना फक्त ब्लूच आवडतो. माझं तसं बिलकुल नाही आहे.
हां.
मला ब्लॅक आणि व्हाईट कलर आवडतो, सरळ साधं.
किती छान.
म- आणि मग मी असे काही असे घागरा चोली असे जास्त जास्त कपडे वगैरे नाही घालून फिरत. मी असे आपले टी शर्ट टॉप घेऊन फिरते. मला तसंच आवडतं, ते कम्फर्टेबल आणि चांगलं होतं असं वाटतं.
पण सेटवर इतकी छान मंडळी आहेत सगळी, तर कोण सगळ्यात जास्त लाड करतंय तुमचं?
सगळे सगळे सगळे.
प्रियाताई, प्रियाताई, मला सगळ्यात जास्ती प्रियाताई.
असं नाही आहे को फक्त मी समजा आता प्रियाताईचं नाव घेतलं म्हणजे असं नाही आहे. सगळे अभिजित दादा, प्रियाताई, पल्लूताई, इलू, अजून सीमाजी, सगळे सेटवर आमचा लाड करतात
हं.
पण पल्लूताई जी आहे ती खूप इनोसंट आहे.
सगळे.
म्हणजे तिला ना अ, जेव्हा आम्ही अ, जेवणाला जातो ब्रेकला, आम्ही
खूप क्यूट आहे.
हं.
एकत्र ब्रेक करतो, तेव्हा काही काही जोक्स ना तिच्यावर होतात आणि तिला ते कळतच नाही.
हं.
ती आपल्या आपल्या भावनात सगळ्यांना वाढत बसते, तिला काही कळत नाही. She is very innocent.
किती छान. पण आहे ना, आता मी तुमच्यासोबत छोटासा गेम खेळणार आहे. माझ्याकडे चार चीट्स आहेत बरं का. तर प्र- प्रत्येकाला मी एक एक चीट देणार आहे आणि त्या चीटमध्ये जे लिहिलं आहे ते तुम्हाला न बोलता ॲक्ट करून दाखवते. आपण डमशराज कसं खेळतो आणि अ, हां, दोघींनी एकमेकींना सांगायचं आणि ओळखायचं आहे ते काय आहे.
हो, हिला सांगायचं.
तर अ, पहिली चीट आपण कोणाला देऊयात?
मी घेते.
हां, फक्त तिला दाखवू नकोस. इथे इथे हां, बोलू नकोस. हां, काय लिहिलंय? <laughs>
झालं?
हो.
बंद कर चीट. हां, दे.
उघडू?
तू माईक पकड.
हां, मी पकडते. हत्ती, Ganpati Bappa.
Very good.
<laughs> Very good, very nice.
हां,
आता नेक्स्ट चीट.
अवनी. ठीक आहे.
ओ मस्त आहे. ठीक आहे.
आईस्क्रीम खातीयस?
हा, बोलायचं नाही.
बघ, अच्छा ठीक आहे, ओके.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. खातेस?
पदार्थ आहे, पदार्थ आहे हो.
पदार्थ आईस्क्रीम आईस्क्रीम काय काय?
Okay, five four three
अरे I to काय?
two
cake एक मिनिट थांब, एक मिनिट.
केकला काय लावतो?
क्रीम.
कशाची?
चॉकलेटी.
हा
चॉकलेट.
हा,
हे काय?
चॉकलेट होता answer.
Very nice.
chocolate.
काही यार,
असं.
बरं, अगेन तू स्वरा, कोणती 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 स्वीट पाहिजे?
अरे ते रॅपर असं असतं ते. ओके, ला झालं
सिरियल.
झालं. हा, तुम्ही तुम्ही वरती, तुम्ही वरती.
ओके, तुला मी आयडिया देते कुठला सीन चालू. बोलायचं नाही.
अच्छा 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 अच्छा, tujhechmegeetgaataahe.
Very good.
Very nice. आता लास्ट चीट आहे बरं का.
Oh my God, या my oh my God, okay ठीक आहे.
कोणाची? Oh my God, काय आलंय?
अम आकाशात काय असतं?
क्लाउड.
बोलायचं नाही, ऍक्ट करून दाखव.
ओके,
घर. स्टार. सितारे. स्टार प्रवाह.
करेक्ट.
बोलली पण किती छान, किती सुंदर केलं दोघांनी ऍक्ट. मला मजा आली. हा, तुम्हाला आली का?
हो, खूप आली.
हो, खूप.
बरं, आता जे ऑडियन्स तुम्हाला बघतायत ते खूप प्रेम करतात, त्यांना आवडतायत तुम्ही, तर त्यांना काही सांगावंसं वाटतंय?
हो, तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाची खूप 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 शुभेच्छा.
हो, खूप खूप शुभेच्छा.
आणि आमची सिरियल असेच बघत राहा, आमच्यावर खूप खूप प्रेम करा. हम्म, सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहावर नक्की बघा तुझेच मी गीत गात आहे.
बघा, tujhechmegeetgaataahe आहे.
ये.